मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बहरलेला गुलाब दाखवला होता. ही पूर्ण फांदी नुसती लदली होती, तर त्याच्याही सगळी फुलं आता कापायची वेळ आली, नाही तर गळून पडतील. हे बघा केवढी फुलं निघाली आहेत त्याच्यातनं. आता आपण बाकीची फुले काढून घेऊया, नाही काढली तर ती सगळी पडतील आणि वाया जातील. खरं तर तोडायचं जीवावर येतं, पण काही इलाज नाही, आता वाया जाण्यापेक्षा वापरलेलं बरं ना. तर या फुलांचं काय करायचं, मी मागे तुम्हाला सांगितलं होतं याचा गुलकंद छान होतो. तुम्ही भारतात राहत असाल तर प्रश्नच नाही, तुम्हाला माहीत असेल गुलकंदाबद्दल. पण जर यू एसमध्ये राहत असाल आणि हे जर गुलाब तुमच्याकडे लागले असतील तर इथे दोन प्रकारचे गुलाब खूप प-, प्रसिद्ध आहेत. वेली गुलाब म्हणजे ज्याला क्लाइम्बिंग रोज म्हणतात ते, आणि दुसरं म्हणजे नॉकआउट रोजेस. दोन्हीचा अतिशय सुंदर ग-, गुलकंद होतो. तर जर कधी केला नसेल तर जरूर करून बघा. आणि त्याशिवाय जर गुलकंद करून तरी पण फुलं उरली, कारण एवढी फुलं याला लागतात की काय काय करू असं होतं, तर मग बाकीचं मग आपण त्याला वाळवून ठेवायची, आतल्या उन्हात नाही, घरातच वाळवायची आणि मग त्याचं आपल्याला डिझर्टमध्ये वगैरे मिठाईमध्ये वरून छान श-, डेकोरेशन करता येतं. आता जे दोन जागी गुलाब लागले ते सगळे आपण कापून घेऊया.
कापताना थोडी खबरदारी घ्यावी लागते, कारण कळ्या पण असतात मध्ये, इतके झुपके लागलेले मध्ये कळ्या लपलेल्या, त्याच्यामुळे शोधून शोधून गुलाब आणि कळ्या वेगळ्या कराव्या लागतात, नाही तर मग कळ्या वाया जातात. त्यामुळे भरपूर वेळ असेल तेव्हाच हे काम करता येतं, पण करायला अतिशय आनंद मिळतो.
हे बघा केवढी फुलं निघतात ते. अजून फक्त एकच फांदी रिकामी झाली आहे, बरंच काही काप म्हणजे असे चार डबे भरून फुलं निघणार आहेत. तर भरपूर गुलकंद आणि वाळवल्यावर भरपूर पाकळ्या अशा तयार होतील. या पाकळ्यांचं तुम्ही कुठलेही प्रकारचे गोड पदार्थ केला, शिरा असो, बंगाली मिठाई असो, दुधाचा कुठलाही पदार्थ असो, त्याच्यावर खूप सुंदर त्याचं डेकोरेशन करता येतं. आता आपण एक दुसऱ्या फुलाच्या झाडाकडे आले आहोत. हा पण गुलाबच आहे, पण याची फुलांचा रंग जरा चटकदार आहे, पण याला फुलं कमी आली आहेत. मागच्या वर्षी कटिंग करायची राहिली. तर गुलाबांना कटिंगची आवश्यकता असते. जर तुम्ही कटिंग किंवा प्रुनिंग केली नाही तर खूप फुलं येत नाही, मग फांद्या लांब लांब होतात. त्यामुळे दरवर्षी याला चांगलं छाटावं लागतं. तर जेवढी कटिंग कराल तेवढी छान फुलं, भरपूर फुलं येतात. तुम्हाला जवळून दाखवते, बघा रंगातला फरक कळतो का. हा जो गुलाब होता तो तिकडचा होता आणि हा जो आहे तो मी आत्ता कापते. थोडासा रंगात, हे जास्ती चुटूक लाल आहे, हे थोडं काळपट लाल रंगाची फुलं आहे, पण दोघांनाही सुंदर, अ, सुगंध आहे आणि दोन्हीचाही वाळवलं छान, वाळवल्यावर छान रंग तयार होतो किंवा <clears throat> गुलकंद पण खूप छान होतं. चला आज जाऊया. इथे आता गारवा आहे, वारं सुटलंय, खूप थंडी वाजायला लागली. हे बघा दोन मोठे डबे भरून फुलं निघाली आहेत. अशी चार पाच डबे सहज निघतील आहेत, अजून भरपूर आहेत, पण मला थंडी वाजायला लागली त्यामुळे मी आता आत जाते.
ऊन छान आहे पण किंचित गारवा आहे. तर अजून दहा पंधरा मिनिटांनी ऊन तापलं की मग परत येते आणि सगळी फुलं आता आज काढून घ्यावी लागणार आहेत, नाही तर मग ती पडून सगळं सडा पडेल आणि वाया जातील. पुढच्या वेळेस मी तुम्हाला वाळवलेली फुलं दाखवते आणि मग त्याचं डेकोरेशनचं तुम्ही माझा चमचमचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यात बघा मी अशी ह्याच गुलाबाच्या पाकळ्यांनी त्याचं ने-, नेहमी डेकोरेशन करते. तर आज जायच्या आधी तुम्हाला परत एक विड्याचं पानाचा वेल पण दाखवते. आता किंचित त्याला पानं यायला लागली आहेत. विड्याच्या पानाला थोडंसं ह्युमिड हॉट वेदर आवडतं. सध्या गारवा असल्यामुळे खूप काही वाढत नाही आहे, पण तरी पण नवीन पानं यायला लागली आहेत. थोडं जवळून दाखवते बघा, हे जे नवीन हे वर जी दिसतात ते सगळी नवीन पानं तयार होतात.
तुमच्यापैकी कोणी बाहेर देशात राहत असाल आणि तुमच्याकडे विड्याचं पानाचं वेल लवकर वाढवायचे काही टिप्स असतील तर जरूर मला कळवा. इथे मी एक दह्याच्या डब्यात माती भरून आणि त्याच्यात एक फांदी खुपसून ठेवली आहे. अशा प्रकारे नवीन प्लांट तयार होईल, मग ते वेगळं करून दुसऱ्या कुंडीत लावता येईल, मग कोणाला हवं असेल तर देताही येईल. तर याच प्रकारे आपण प्लांट्स मल्टिप्लाय करू शकतो.
फक्त विड्याला गरमी लागते, इतक्या थंडीमध्ये काही फारसं वाढत नाही.
आपल्याला या सगळ्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यात काही किडे बिडे असतील त्यासाठी पसरून ठेवायचं उन्हामध्ये. एक तासभर पसरून ठेवलं तरी ठीक आहे, तेवढे किडे किडे निघून जातात. आणि मग एका चाळणीने चाळून घ्यायचं. जर पाकळ्या धुतल्या आणि त्यात पाण्याचा अंश राहिला तर गुलकंद खराब व्हायची भीती असते, त्यामुळे मी शक्यतोवर धुवत नाही. आणि शिवाय दो-, दोन दिवसापूर्वी पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे तसं स्वच्छच आहेत पाकळ्या. दोन वेगळ्या प्रकारचे रंगाचे गुलाब आहेत, सुंदर वास येतोय. आता पाकळ्या वेगळ्या करून याचे मी काही वाळवून ठेवणार आहे आणि काहीचा गुलकंद करणार आहे. तुम्हाला मी डबा दाखवते जो, जो मी मागच्या वर्षी पाकळ्या वाळवून ठेवल्या होत्या. ते कुठल्याही प्रकारच्या मिठाईवर अतिशय सुंदर दिसतात, म्हणजे अगदी राजेशाही मिठाई दिसते. मग तो शिरा असो, दुधाचे पदार्थ असो, मलाई चमचम असो, कशालाही तुम्हाला मस्त डेकोरेट करता येतं. तर ह्या आहेत माझ्या मागच्या वर्षीच्या वाळवलेल्या पाकळ्या, भरपूर अजून उरलेल्या आहेत, खूप वापरल्या झाल्या तरी. तुम्हाला माझ्या गुलाबांची फुलं बघून मजा आली असेल तर मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. आणि बाहेर देशात राहत असाल आणि फुलांचं काय करायचं हा प्रश्न असेल तर आता तो मात्र सुटला तुमचा, हो की नाही?